खोलीत राहणाऱ्या दीपालीनं मिळवले शंभर पैकी शंभर गुण दहावीचा अर्थात एस एस सीचा निकाल जाहीर झालाय आणि या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये मुलींनी बाजी मारली मात्र छत्रपती संभाजीनगर शहरातील रामनगर इथं असलेल्या सामान्य कुटुंबातील दीपाली प्रमोद शिंदे या मुलीनं अवघ्या सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलेलं आहे तिनं शंभर पैकी शंभर गुण मिळवलेले आहेत आणि शंभर यश जे आहे ते दीपालीनं मिळवलेलं आहे अगदी छोट्याशा कुटुंबात सर्वसाधारण कुटुंबामध्ये दीपालीचा जन्म झालेला आहे आणि तिचे वडील मजुरीचं काम करतात तर आई कंपनीमध्ये काम करते अशा अशाही परिस्थितीमध्ये स्वतःच्या शिक्षणाकडे सर्वाधिक लक्ष देत दीपालीनं हे घवघवीत यश मिळवलं आहे काय सांगशील कसा अभ्यास केला तू आणि कशा पद्धतीने हे मार्क मिळवले नमस्कार सर मला एस एस सी बोर्ड मध्ये आता शंभर पैकी शंभर गुण मिळाले आणि अभ्यास अभ्यास मन लावून गेला खूपच सकाळी चार वाजता चार मी उठायचे आणि जिथे क्लासेस लावले होते क्लासेस श्री गणेशा कोचिंग क्लासेसमध्ये तिथे पाठांतर असायचं आमचं सकाळी आणि त्यानंतर मग श्री शारदा मंदिर कन्या प्रशालेमध्ये शिक्षण घेतलं मी तर तिथे मला सातला शाळा असायची आणि मग आले की परत क्लासेसला आणि त्या शिक्षकांनी जे मला मार्गदर्शन केलं त्याचंच आज हे फळ मला मिळालं अभ्यास करताना तुम्ही मोबाईल बघितला नाही हो म्हणजे कार नुसता एक अभ्यास एक के अभ्यास केला की होत नाही त्यामुळे थोडस मनोरंजन व्हावं त्यासाठी टीव्ही पण बघितला आणि वेळ पण अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ नाही काय वाटलं म्हणजे गॅरंटी होती पंच्याण्णवच्या वर जातील पण हे अचानकच शंभर टक्के मिळाले ना म्हणून खूप असं आश्चर्य वाटला अतिशय म्हणून खूप छान वाटते वाटत शब्दात मांडता नाही येते दीपाली प्रमोद शिंदे काय सांगाल मुलीने शंबर पैकी शंभर मार्क घेतले कस वाटत हे शब्द इतके सांगण्यासारखंच नाहीये शब्द आनंद इतका झालाय की ते मावच ना मा... अक्षयशः ज्यावेळेस तिला फोन केला की ती म्हणजे आई मला शंभर टक्के मार्क आहे तिथंच नाचायला लागली अक्षरशः मी रडायला लागले आणि जे आनंद असूर कंपनीतलं बाय काय म्हणे नाही म्हणजे एवढे मार्क नसलाच ना तिला मी पुन्हा तिला कॉल केला म्हटलं अगं बाई तू बघ पुन्हा किती पडले तू आई अगं शंभर टक्के मार्क पडले अक्षरशः अक्षरश आज मला मी चिमटा घेऊ लागले की शंभर टक्के कस काय मार्क पडले कारण आम्ही तिची एवढी गॅरंटी ठेवली नव्हती पण तिने छान मार्क घेतले आमचं नाव लौकिक केलं तिनं आमच्या कष्टाला फळ मिळालं एवढंच आहे बाय मदत म्हणजे आम्ही तर सकाळी जायचो पण आमची काही मदत नाही झाली पण ती तिच्या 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 ना तिथे अभ्यास करत होती तिला आम्हाला म्हणायचं काम नाही पडलं की तू मोबाईल बघू नको का टीव्ही बघू नको तू अभ्यास करत बस पण क्लासला पण तिची ती एकटी जायची क्लासहून यायची सकाळी फक्त आम्ही तिला नेऊन सोडायचं साडेपाचला ला आणि शाळेतून आले की चार ती तिच्या तिचा अभ्यास करत बसायची संध्याकाळी पण ती आम्ही जरी झोपलो तर ती अगदी बारा एक वाजेपर्यंत टीव्ही चालू ठेवायची म्हणजे आई मला टीव्ही चालू झाल्याशिवाय मला अभ्यास होत नाही अगं म्हटलं तू टी व्ही बंद आणि अभ्यास कर ती म्हणती नाही टीव्ही चालू असले म्हणजे कोणीतरी आपल्याशी बोलतं कारण तुम्ही झोपी जाता म्हणून तुम्ही थकून जाता तुम्ही झोपता पण टी व्ही चालू असले की मला असं वाटतं की माझ्याशी कुणीतरी आहे सोबत म्हणून मग ती तिला तिच्या तिच्या याच्यावर तिनं हे केलं आनंद शब्दातच सांगता येईल खूप आनंद झाला सांगता त्याच्यामध्ये आमच्या पोटाला भूक लागणार माहिती का तुम्हाला <laughs> आता जेवलो आम्ही कालपासून रात्री पण नाही जेवण केलं ना आता तीन वाजता आम्ही जेवण केलं तुम्ही शेजारी राहतात शेजारीच्या मुलीनं शंभर पैकी शंभर कसं वाटतं तुम्हाला खूप छान वाटत कारण की इतकी गरीब परिस्थिती असताना छान मार्क पाडून दाखवली कधी असं काही असं कोणा मैत्रिणी सोबत नाही घराची आतच राहिली अभ्यास वगैरे करत राहिली असं आम्हाला पण वाटलं नव्हतं हो ती एवढी मिरेट मध्ये येईल तिचा वाटतो तिचा असं शंभर रुपयाची शंभर गुण मिळवलेले कसं वाटतं आपल्याला काय वाटतं याबद्दल सोबतच आला शेजारी कसा अभ्यास केला कसं जाणत तुम्हाला त्या गोष्टी एक एक वाजेपर्यंत अभ्यास करत होत तर म्हणायचो बाई तो असायचो पण एवढा अभ्यास करू नको की म्हणायचे नाही मला अभ्यास करायचा आहे त्या दृष्टी काढून दुपारी बी त्यात माझ्याकडे बोर झाले दे शंगाने ते घेऊन खात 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 ते अभ्यास करीत कर होते जेवणाचे तिला शूद्र असणं जेवणाकडे तिचं दुर्लक्ष होते शिरोला असून माझा तापड स्वभाव असल्यामुळं मी तुला नेहमी बोलत होतो कधी ते ऐकत नव्हती तिथं तिथे जे काय करायचं मनात ते करायचे त्याच्यामुळं ट्युशनला जाता ना अगं तू ट्युशन किती दाखवी असं का कलेक्टर म्हणायची अपेक्षा आहे का ती होईल की मला लंबाला नाही मोठा आनंद होईल तुझं कलेक्टर झाली तर त्या दृष्टीकोनात मी तुला बोलत होतो का तू जास्त तब्येतीची काळजी घे अभ्यासही कर आणि खेळ थोडं खेळत जा बाहेर जा फिरून येत जा पण तिच्या ते काही नाही ते टी व्ही चालू राहायचा आणि अभ्यासही चालू राहायचा दोन्ही बरोबर राहायचं खाण्याकडं दुर्लक्ष असायचं त्यामुळं मी तिला बोलत होतो का तू खाण्याकडे दुर्लक्ष करू नको हे आलं का परत मग संध्याकाळी आई आल्यावर आई तिची आई तिथे झापायची तू फरची पुसली नाही तू हे केलं नाही तू ते केलं नाही अरे बाबा मी मला तिकडं राग यायचा का अनावर व्हायचं का यांना दोन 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 शब्द बोलाव अभ्यास करीन का फरकी पुसीन का हे करीन का तुमचे कामं बाहेरचा आणि तिच्यावर कशा करता काढता त्यामुळे मी तुला बोलत होतो पण यांचं तेच तू अभ्यास नाही केला फरकी नाही पुसली माझे भांडे पडले तेवढे भांडे घासायला पाहिजे अरे पण ते अभ्यासच एवढा करीत होती की तुला भांडे घासायला वेळच मिळत नाही त्या <laughs> दिवशी म्हणे मला किती टक्के पडले म्हणून तुला शंभर पैकी शंभर तुझं नाव होईल पण किंवा नाही नाही मला नाही मला मला लिहून घे माझ्याकडून तर तुला पडन कारण तो अभ्यास तेवढा केला आहे त्याची गॅरंटी देतो मी कारण अभ्यास करणाऱ्या मुली ती कधी प्रयत्न करणारा ती कधीच हार होत नाही कसं वाटत चांगलं वाटतं तिने इंजिनियर होण्यापेक्षा कलेक्टर जर झाली तर फार बरं वाटत कारण आमच्या भावकीमध्ये एवढं कोणी शिकले नाही आणि जे शिकले आहेत तर ते उगेच खडळ करतात खोड पाणी बोलतात तर त्यांच्या नाकावर ना चिचणी कलेक्टर व्हावं ही माझी अपेक्षा आहे मी हयात असो अगर नसू पण तेवढी माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा माझं नाव शरद मधुकर काय सांगाल आज तुमच्या मुलीला समजा शंभर पैकी शंभर गुण कसं वाटतं आपल्याला काय वाटतं मला इतका आनंद झालाय की मला शक्यता नव्हती कि, कि माझी मुलगी इतके गुण घेऊ शकते कारण की आम्ही दोघं बी कामावर जातो सकाळी सातला निघतो संध्याकाळी सातला येतो आणि ज्यावेळेस मला कळलं त्यावेळेस मी कामावरच होतो तर मला इतका आनंद झाला की आता काय करू तू काम सोडून तर येता येत नव्हतं कारण बाहेरगावला जावं लागतं त्याच्यामुळं काय मग आता सात वाजेपर्यंत आम्ही बाहेरच होतो दोघं ज्यावेळेस घरी आल्यानंतर आनंद इतका झाला की विचारत असे की मुलीने एवढं म्हणजे आमचं नाव लौकिक लावलं त्याबद्दल खूप आनंद झाला जेव्हा हा निकाल कसं कस वाटलं इतका आनंद झाला हो की अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं की पूर्ण आपलं नाव कमवलं तिनंच मला फोन केला होता पप्पा म्हणे मला शंभर पैकी शंभर हँड्रेड मिळाले म्हणे म्हणलं बा इतका आनंद तिला झाला की तिच्या आमच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं मी खारी टोचच्या गाडीवर सर्विसला आहे जे आपले सहकारी होते त्यांना तुम्ही सांगितलं माझ्या मुलीने शंभर पैकी त्यांना इतका आनंद झाला की म्हणे मामा तुमच्या मुलीने इतकं हे केलं म्हणे कि असं अक्षरशः त्याला आनंद आवरून आणि इतकं खुश झालं होतं ते सांगितल्यानंतर काय बनवून याची इच्छा आहे माझी इच्छा तिची जी इच्छा असेल तिला इंजिनियर तर मी इंजिनियर बनवेन कारण तिची इच्छा इंजिनियर व्हायची तर इंजिनियर